नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान या योजनेचा 19वा हप्ता बिहारमधील भागलपूर येथून वितरित करण्यात आला होता 25 फेब्रुवारी रोजी. त्यानंतर आता 19वा हप्ता कधी मिळणार याच्याबद्दलचंही अपडेट पुढं आलेलं आहे. त्यामुळे पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होण्याची शक्यता आहे याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. आणि त्यासोबतच हेही समजून घेणार आहोत की पीएम किसानमधील लाभार्थ्यांची संख्या कमी होतीये की जास्त होतीये याच्याबद्दल नेमकं काय जे काही सत्य आहे ते पुढे आलेलं आहे तेही समजून घेणार आहोत. तर राज्यातील 93 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पंतप्रधान पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जूनमध्ये मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान या योजनेमधील नवीन नोंदणी आणि आधीच्या नोंदणीतील अडचणी दूर करण्यासाठी कृषी विभागानं गाव पातळीवर घेतलेल्या मोहिमांना चांगला प्रतिसाद मिळाल्याचा दावाही कृषी विभागाकडून करण्यात आला आहे. आणि त्यामुळं गेल्या हप्त्याच्या तुलनेत यंदा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या वाढेल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. ही संख्या ही 50 हजारांनी वाढून 93,35,000च्या पुढे जाणार आहे असं सुद्धा बोललं जात आहे. राज्यात 19व्या हप्त्याला ज्या शेतकऱ्यांना मिळाला त्या शेतकऱ्यांची संख्या 92,89,000 इतकी होती. त्यापोटी 1967 कोटींहून अधिक रक्कम केंद्र सरकारकडून वाटली गेली होती. 20व्या हप्त्याची रक्कम यापेक्षा जास्त राहील, कारण भूमी अभिलेख नोंदी, eKYC आणि बँक खाती आधार संलग्न केलेल्या शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळं पात्र लाभार्थी संख्या आता 93.35 लाखांच्या पुढे गेली आहे. केंद्र शासनानं 20वा हप्ता जूनमध्ये मिळेल याचे संकेत दिलेले आहेत, मात्र त्याबद्दलची निश्चित तारीख अद्यापही जाहीर केलेली नाही आहे. पीएम किसान योजनेच्या आत्तापर्यंतच्या सलग 19 हप्त्यांपोटी एकूण 35,586 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना या योजनेच्या मार्फत वाटण्यात आलेले आहेत. या योजनेसाठी राज्यभरातून 123 लाखांहून जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. परंतु त्यापैकी पीएम किसानच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर जे काही कार्यरत किंवा क्रियाशील असलेले शेतकरी आहेत त्यांची संख्या ही 96,66,000 इतकी आहे. अर्थात त्यापैकी 79,000 शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या नाही आहेत. तसंच 1.98 लाख शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन आधार क्रमांक आपापल्या बँक खात्याशी संलग्न केलेला नाही आणि त्यामुळं असे 2.5 लाखाहून जास्त शेतकरी अजूनही या PM Kisan Samman Nidhi योजनेच्या लाभापासून वंचित आहेत आणि त्यापासून बाहेर आहेत. पीएम किसान योजनेचा लाभ मिळण्यासाठी केंद्र शासनानं घरबसल्या ऑनलाईन नोंदणीची सुविधा सुद्धा दिलेली आहे. त्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 35 लाखांच्या पुढे गेली आहे. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार कोणत्याही यंत्रणेची मदत न घेता 14 मे अखेर राज्यातील 35.51 लाख शेतकऱ्यांनी स्वतः नोंदणी पूर्ण केलेली आहे. यामध्ये पुणे आणि सांगली या दोन जिल्ह्यांनी आघाडी घेतली आहे. या दोनही जिल्ह्यांमधून प्रत्येकी 2 लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी घरबसल्या गाव शिवारातून PM किसानची नोंदणी प्रक्रिया पूर्ण केल्याचंही कृषी विभागाने म्हटलं आहे. उर्वरित शेतकऱ्यांनी मात्र सार्वजनिक सुविधा केंद्राची म्हणजेच CSC सेंटरच्या मदतीनं ही नोंदणी केलेली आहे. PM किसानच्या सर्व हप्त्यांचा तपशील ऑनलाईन तपासता येतो. त्यासाठी pmkisan.government.in हे वेबसाईट जे आहे किंवा संकेतस्थळ जे आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना जाऊन तिथे लॉग इन होताच डाव्या बाजूला बेनिफिशरी लिस्ट असा एक पर्याय दिसतो. तिथं क्लिक केलं की त्यानंतर तुमचं राज्य, जिल्हा, उपविभाग, गट आणि गाव निवडावा लागतो. त्यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक करताच लाभार्थ्यांच्या हप्त्याचा तपशील अधिकृतपणे शेतकऱ्यांना तिथं पाहता येतो. तर अशा पद्धतीनं जून महिन्यात PM सन्मान निधी योजनेचा हा जो काही हप्ता आहे 20वा, तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल. याबद्दलचे संकेत केंद्र सरकारनेही दिलेत. अर्थात त्याची तारीख कधी निश्चित केली जाते याच्याबद्दलचंही अपडेट आलं की आपण तुमच्यापर्यंत Agrowonच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवलेला नसेल तर लगेचच तो पाठवा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.